पुण्यात दहा लाखाचे घर विकायला. अहो खरं आहे, पुण्यामध्ये दहा लाखाला घर विकायला. अहो कुठं आहे, लोकेशन काय आहे, माहिती कशी काय भेटणार आहे? अहो ते घर बघायला कोणाला संपर्क करायला पाहिजे? सगळ्यात मोठा एक प्रश्न आहे की ते घर जे आहे एजंट तर्फे, अहो काय कमिशन द्यायची गरज पडणार का? अहो तुम्ही एजंट आहे का ब्रोकर आहे का मालक आहे ते, अहो व्हिडिओ बघा संपूर्ण, अहो व्हिडिओ बघा संपूर्ण, हेच तुम्ही सांगत असतात पण काय माहिती दे. अहो मंडळी, हे सगळ्या प्रश्नांचं उत्तर याच व्हिडिओमध्ये असणार आहे. अहो मालक कोण आहे, ब्रोकर आहे का नाही, आणि कसे काय मालकाचे नंबर भेटणार, आणि हे घर कुठल्या लोकेशनला आहे, किती बीएचके चे आहे, अहो खरंच दहा लाखामध्ये भेटतो का, हेच तुमचे प्रश्नांचे उत्तरे ह्याच व्हिडिओमध्ये द्यायची मी कोशिश केलेली आहे. आणि दहा लाखामध्ये कुठल्या लोकेशनला घर आहे आणि ते कसं काय भेटू शकतात, आणि सगळ्यांना पाहिजे नो एजंट नो ब्रोकर, एक रुपया पण कोणाला द्यायचं नाही आणि डायरेक्टली मालकाचे नंबर पाहिजे. तर तुम्हाला हा जो व्हिडिओ असणार आहे हे संपूर्ण बघायला लागणार आहे आणि जे जे सांगणार आहे ते सिस्टमॅटिक तुम्ही ऐकलं तर मी खरं सांगतो, तुम्ही no agent no broker direct मालकाचा नंबर घेऊन डायरेक्टली तुम्ही डील करू शकता. तर चला सुरुवात करू आणि हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची फक्त दहा लाखामध्ये हे पुण्यामधले घर आहे, ते कुठं असणार आहे, काय असणार आहे, त्याचीच माहिती इथं आपण देतो. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज रिअल इस्टेटचे चॅनल आहे. मंडळी, मी तुमच्यासाठी जी काय प्रॉपर्टी घेऊन येतो ना ती सत्य आणि खरी माहिती असते आणि त्याचा प्रमाण तुम्ही बघू शकतात मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये. मालक स्वतः तोंडाने बोलतात, तुम्हाला एक रुपया द्यायची गरज पडणार नाही आणि तुम्ही डायरेक्टली येऊ शकतात. आणि मंडळी अजून एक सांगतो बघा, मी इथं जे आहे सगळ्या लोकांच्या प्रॉपर्टीची ऍड करू राहिलेले, त्याच्यामध्ये एजंट पण असू शकतात किंवा ओनर पण असू शकतात. ज्यांना ज्यांना व्हिडिओ जाहिरात करायची असेल त्यांच्या त्यांच्या प्रॉपर्टीची आपल्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती, तर त्या सगळ्यांचा मी स्वागत करतो आणि डायरेक्टली तिथं येऊन आपण व्हिडिओ बनवणार आहे. आणि आपले जे बघणारे जे सबस्क्रायबर आहे त्यांना डायरेक्टली नो एजंट नो ब्रोकरच्या माध्यमातून ती प्रॉपर्टी दिली जाणार आहे. तर मी त्यांना सांगतो की हे जे नंबर दिसत आहे nine zero two eight seven five zero four double nine या नंबरवरती थेट तुम्ही मला संपर्क करा, मेसेज करा की माझं घर विकायचे, माझी जागा विकायची, पुण्यामध्ये या लोकेशनला आहे.
तर मी त्या सगळ्यांचा मी स्वागत करेन. मी तिथं येणार आहे आणि त्या सगळ्या प्रॉपर्टीची शूटिंग आपल्या या चॅनलवरती च्या माध्यमातून मी डायरेक्ट आपले जे बघणारे आणि मेंबर्स लोक आहे त्यांना डायरेक्टली देणार आहे. ओके, तर चला सुरुवात करू कमीत कमी भावाच्या घराबद्दल माहिती घ्यायला. पण त्याच्या अगोदर मी एक रिक्वेस्ट करतो तुम्हाला की मंडळी, मेंबरशिपचा जो प्रकार चालू केलेला आहे तो खूपच भारी आहे आणि त्याचा फायदा लोकांना होऊ राहिलेले. आणि एक तर दीड मिनिटाचा, दोन मिनिटाचा, तीन मिनिटाचा व्हिडिओ डायरेक्टली जे मालक असतात, जे जुमेदार व्यक्ती असतात, जे केअरटेकर असतात त्यांच्या तोंडातून तुम्ही ऐकू शकतात सगळी माहिती. आता आपले मोठे पण व्हिडिओ येतात, मोठ्या व्हिडिओच्या माध्यमातून पण आपण सांगत असतो त्या प्रॉपर्टीची माहिती, ह्या प्रॉपर्टीची माहिती. बघा, काल पण एक व्हिडिओ अपलोड केला होता, मला असं वाटतं की काही लोकांनी बघितलं, काही लोकांनी सोडून टाकलं. पण मंडळी, मला तुम्ही हे सांगा की नुसतं चार भिंती बघायला भारी वाटतं का? तुम्ही सांगा मला. अहो, माहिती घ्यायला पाहिजे का नाही आपण? आणि बरेचसे असे लोक पण आहे जे आपले एकशे एकोणीस रुपयाचे फक्त रिचार्ज करू राहिलेले, तर त्या लोकांना मी खूप विनंती करून सांगतो की बघा, एकशे एकोणीस रुपयाचे तुम्ही रिचार्ज करता तर त्याच्यामध्ये व्हिडिओ बघायला भेटणार नाही. व्हिडिओ तुम्हाला जे आहे संपूर्ण पेमेंट आहे सहाशे एकोणीस रुपयाचा, म्हणजे पाचशे रुपये. हा जो नंबर दिसतो ह्याला तुम्हाला फोन पे करायला लागणार आहे. तुम्ही फक्त एकशे एकोणीस रुपये पेमेंट करून असं करू नका, नाहीतर मी पुढच्या वेळेला काय करणार आहे की डायरेक्टली फाय नाईन्टी नाईनचा यूट्यूबचा रिचार्ज ठेवणार आहे आणि पाचशे रुपये माझे ठेवणार आहे. इमानदारीने तुमच्यासाठी फक्त एकशे एकोणीस रुपयाचा ठेवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता कितीतरी आपले मेंबरसाठी आपण डेली व्हिडिओ अपलोड करू राहिलेले आहे. मोठा व्हिडिओ बनवत नाही, पण मेंबर लोकांसाठी डायरेक्ट मालकाच्या डायरेक्ट मालक जे बोलतो त्यांचेच व्हिडिओ असतात. आणि डे आता मी खोटं बोलत असेन का की असंच कोणाला पण धरून ते मालक लोक मालक लोक बोलून नाही ना, तर मंडळी ते सत्य आहे, खरं आहे. आणि राहिला प्रश्न कमीत कमी भावामध्ये रेटमध्ये घर आणायचा, तर आपण तुम्ही वाटलंच तर तुम्ही चेक करा व्हिडिओ गॅलरीमध्ये, तुमच्यासाठी कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये कॉर्पोरेशनच्या बस स्टॉप जवळ एकदम सगळं काही म्हणजे टू व्हीलर पार्किंग होती अशी पण बिल्डिंग तुमच्यासाठी तीन मजलीची बिल्डिंग आपण आणली होती आणि त्याचा पण व्हिडिओ आपण बनवला होता, संपूर्ण घर आपण दाखवला आणि तो व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला आहे. आणि अजून एक सांगतो की त्या जे जे आहे तिथं पण तुम्हाला no agent, no broker, directly मालकाबरोबर तुम्ही डील करू शकतात. ते पण विकल्प आपण मेंबर लोकांना दिलेले आहे. आणि अशाच कमीत कमी रेटमध्ये, कमीत कमी भावामध्ये पुणे सिटीमध्ये असलेले रो हाऊस, इंडिपेंडेंट बंगलो सारखे घरं ते भेटू शकतात आपल्या चॅनलच्या मदतीने. आता राहिलं प्रश्न, एक एक लोक बोलतात की आम्हाला फोर व्हीलर पार्किंग पाहिजे बारा लाखाच्या, पंधरा लाखाच्या घरामध्ये, तर तसं होऊ शकत नाही. कारण की ती जी जागा असती दहा लाखाची असू द्या, पंधरा लाखाचं घर असू द्या किंवा पंचवीस लाखाचं पण घर असू द्या, त्याची जागा छोटी असती. ते कमीत कमी वन बी एच केचा असतो किंवा वन आर केचा खाली असतो. कारण की एवढे पुणे सिटीमध्ये एवढे मोठे घर या बजेटमध्ये भेटू शकत नाही आणि भेटले तर बंगल्यासारखे घर असले तर त्याचा रेट पण तेवढा असतो. कारण की त्यांनी डायरेक्टली आपण काय दाखवतो की तुम्ही फोर व्हीलर पार्किंग करू शकतात आणि टू व्हीलर पार्किंग करू शकतात. जिथं नाही करू शकतात तर तिथं आपण दाखवतो, सांगतो की फक्त टू व्हीलर लावायला इथं जागा आहे. वाटलंच तर त्या पंचवीस लाखाचा पण तुम्ही घराचा व्हिडिओ बघू शकतात, तिथं आपण सांगितलं होतं की टू व्हीलर लावायला जागा आहे, डायरेक्ट फोर व्हीलर नाही. आपल्याकडे एक घर आले होते, एक घर काय रो हाऊस सारखे मोठे पंधराशे स्क्वेअर फीटचे लोहगावमध्ये, हा लोहगावमध्ये स्टार्टिंगला आपण टाकलं होतं आणि पंच्याहत्तर लाखाला ते सेल करायचं होतं. पण ते एवढं मोठे होते की खाली वन बी एच के, वरती दोन दोन one B H K with सगळ्यांमध्ये किचन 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 आणि चार ते पाच गाड्या फोर व्हीलर आपण तिथं पार्किंग करू शकतात. अजूनपर्यंत ते पंचार ला पंच्याहत्तर लाखा लाखाचे म्हणजे सेव्हन्टी फाय लाखाचे रो हाऊस सारखे मोठे घर मौजूद आहे. त्याचा व्हिडिओ पण आपण टाकला होता, संपूर्ण एक एक रूम्स वगैरे आपण तिन्ही रूम कव्हरेज केले होते, दाखवलं होतं जिना कुठून काढलेला आहे आणि घर किती स्क्वेअर फीटचं आहे, त्या व्हिडिओमध्ये सबंध माहिती तुमच्यासाठी दिली होती. आज मी इथं आलेलो आहे जे दहा लाखाचं, पंधरा लाखाचा, वीस लाखाचा बोलायला आणि बरेचसे लोकांबरोबर मी चर्चा करत असतो. बघा, काही लोकांना असं वाटतं की सिटीमध्ये घर हे लोक स्वस्तमध्ये घेऊन येतात, पण त्याच्या पाठीमागं अडचण पण असती. बघा, एक एक घर तुम्हाला दहा लाखाचा बोला, पंधरा लाखाचा बोला, भेटतात आपल्याला तर घर, पण तिकडं प्रॉब्लेम काय असतो माहिती का? एक तर गल्लीतून जायला जागा नसती, सामान कुठून घेऊन जाणार आपण घरामधला, आणि त्यानंतर जे बिल्डिंग असती तर ती एवढ्याशा जागेमध्ये बनवली असती की माणसाचा दम घुटून जावा.
वन आर के पेक्षा पण कमी जागा असते त्याच्यामध्ये. त्यानंतर त्याच्यावरती ती इमारत उभी राहते. आता काय होतं माहिती का, दोन तीन लोक असले परिवारामध्ये तर आपलं भागून जातो. त्यानंतर परिवार वाढलं तर खूप परेशानी येते, म्हणून माणूस काय करतो, ते विकतो. इथं काय प्रॉब्लेम नसतो, सगळे लोक बघा मिक्स लोकॅलिटी असती, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. पुणे सिटीमध्ये तुम्हाला कवाच प्रॉब्लेम येणार नाही, पा पाण्याचा प्रॉब्लेम येणार नाही, किंवा तुम्हाला ते म्हणतात ना की बस वगैरे ओला जे काही गाड्या लागतात त्यांचा मी प्रचार करायला नाही बसलो, मी बसचं बोलू शकतो, कॉर्पोरेशनची बस, कॉर्पोरेशनचं पाणी हे सिटीमध्ये आपल्याला हमखास भेटतो. फक्त आपल्याला बघा प्रॉब्लेम कुठं येतो माहिती का, एक एक प्रॉब्लेम इथं येतो की कागदपत्र डॉक्युमेंटेशनला येतो. आता हे जे घरं असतात ते टॅक्स पावतीवर नावावर होतात, टॅक्स पावती असती, मीटर पावती असती, लाईट बिल असतं, ह्याच्यावरती नावावरती होतात. एक एक लोक हे पण प्रश्न करतात की साहेब ह्यांचा सातबारा वगैरे नाही का? तर मंडळी सातबारा सिटीमध्ये नसतो हा प्रकार, हे लक्षामध्ये घ्यावे. जे काही घरांचे व्यवहार असतात तर ते टा टॅक्स पावतीच्या बळावरच होतात. मीटर, लाईट बिल हे दोन चार प्रकार असतात, ते तुम्ही वकिलाला विचारलं तर तुमच्या मनामधलं ते निघून जाणार. पण घर मात्र आपल्या नावावरती होऊन जातो. आता तुम्ही बोलणार हा झोपडपट्टीचा प्रकार आहे, हो झोपडपट्टीचाच प्रकार बोलू शकतात, कारण की इथं नावावरती जे टॅक्स पावती वगैरे करतात, पण लिगल असतो. जे काही टॅक्स वगैरे आपण गव्हर्नमेंटला भरतो, महानगरपालिकेला भरतो, तिथून ट्रान्सफर होऊन जातो ते. आणि बरेचसे लोकांनी विकलेले सुद्धा आहे. पण तुम्हाला असं वाटत असेल की एन ए प्लॉटवर स्वातंत्र्य बंगला पाहिजे तर आपली तयारी, हा आपली तयारी जी आहे दोन गुंठे कमीत कमी पंधरा लाखामध्ये एन ए प्लॉट आहे. पण पुण्यापासून वाघोलीच्या पुढं सनसवाडीमध्ये आहे पंधरा लाखामध्ये एक गुंठा एन ए प्लॉट. कुठल्याही बँकेचं तुम्हाला लोन होऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. पण त्याच्यामध्ये तुमची तयारी पाहिजे दोन गुंठे किंवा पावणे दोन गुंठे घ्यायला, म्हणजे कमीत कमी आपल्याला ती जागा जी आहे सगळं खर्च करून तीस पस्तीस लाखापर्यंत जाणार आहे. गव्हर्नमेंटला टॅक्स तर द्यायला लागणार का नाही? जे पंधरा लाख बोलतात तिकडं अजून टॅक्स द्यायला लागतो, लागतो का नाही? तीस पस्तीस पर्यंत जाणार आहे दोन गुंठे पण घेतली तर. मग त्यानंतर पंधराशेच्या रेटनी म्हणजे स्क्वेअर फीटच्या रेटनी आपण जे बांधकाम करणार, जे कंस्ट्रक्शन करणार, त्याला खर्च करायला लागणार. बोलता बोलता ऐंशी ते नव्वद लाख, एक करोड सुद्धा होऊ शकतो आपल्या ह्याच्यावरती आहे. आपली जी चॉईस असती, जी टाईल्स असती किंवा मार्बल असतो किचनचा किंवा भरपूर फर्निचर करतो आपण, त्याच्यावरती ते निघून जातो आणि बांधकामाला येतो एवढं खर्च. म्हणून काही लोक असे असतात की रेडीमेड घरच बघतात, कारण की एकदमच त्या भावामध्ये होऊन जातो. पण जेव्हा आपण नवीन घर बनवतो नवीन जागेवरती, त्याची शान वेगळीच असती आणि जुनं घर जे घेतो तर त्याचे प्रकार वेगळेच असतात. काही ना काही लिटिगेशन, काही ना काही प्रॉब्लेम असतो. एक जुनं घर खरेदी करायला कमीत कमी एक दीड वर्ष लागतो, त्याचे लिटिगेशन, त्याचे प्रॉब्लेम फेस करत करत करत. त्यानंतर आपल्याला तिकडून निघलं रिझल्ट तर व्हेरी गुड, कवा शून्य निघलं तर परत जुनं घर सर्च करत बसा. पण एखादी नवीन जागा घेतली तर त्याचा फटाफट फायनल रिझल्ट येतो. सहा महिन्यामध्ये आपण ते घर बनवून त्या घरामध्ये राहायला जातो. म्हणजे जुन्या घरामध्ये आणि नवीन घरामध्ये हे फरक आहे. पण आपल्याला तर काय दहा पंधरा वीस तीस लाखामध्ये घर पाहिजे. तर मंडळी, मेंबरशिप मी एक बोलणार आहे की ते दहा लाखाचं जे बोर्ड लावलेले ते खरंच आलेले आहे घर, पण शूटिंग काढायला एवढं वेळ नाहीये. पण तुम्हाला मी डायरेक्टली जे मेंबर असणार आहे, जे मेंबरशिप घेणार आहे त्यांना डायरेक्टली जे काही जिम्मेदार व्यक्ती असणार, ज्याचा त्याचा केअरटेकर असणार आहे, त्याचा नंबर मी डायरेक्टली देणार आहे. तुम्ही मेंबरशिप घ्या, सहाशे एकोणीस रुपये तुम्ही खर्च करा, एकशे एकोणीस जे आहे यूट्यूबचा जॉईन बटन दाबून तिकडं तुम्ही पेमेंट करा. आणि माझा हा जो नंबर दिसतो nine zero two eight seven five zero four double nine या नंबरवरती फोन पे पाचशे रुपये करा. मंडळी, मी खोटं बोलत नाही, खरं आपल्याकडं दहा बारा पंधरा पंचवीस लाखामध्ये प्रॉपर्ट्या आलेल्या आहे. पण प्रॉब्लेम हेच आहे की शूटिंग काढायला कसं काय जायचं, त्याच्यामध्ये भाडोत्री राहतात, तर तिकडं बाहेर जाऊन शूटिंग काढलं तर वेगळाच हे होऊन जातो. म्हणजे ज्यांना कळायचं नाही ते पण येतात तिकडं, मग त्या बिचाऱ्या लोकांना त्रास होतो की हा घर दाखवा, घर दाखवा. तर ओनरनी मला सांगितलं की तुम्ही तुमच्या हिशोबामध्ये डील करा, डायरेक्टली ज्यांना खरेदी करायचं त्यांना आणा, आम्ही त्यांना दाखवू आणि डील आपण क्लोज करून टाकू. तर मंडळी, या खरेदी करायला दहा लाखाचे घर. हे आजची ही जी माहिती आहे तुम्हाला कशी वाटली, काय वाटली, तुम्ही मला कमेंट करू शकता. अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईबचा बटन नाही दाबला असाल तर प्लीज चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट प्रॉपर्टीची अपडेट घेऊन कुठं इथंच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. आणि मेंबरशिप कशी वाटली ते पण तुम्ही सांगू शकता. आणि भविष्यामध्ये भरपूर तुमच्यासाठी मेंबरशिपच्या माध्यमातून बरेचशा प्रॉपर्टी येणार आहे. म्हणजे no agent, no broker, directly मालकाबरोबर तुम्ही संपर्क करू शकतात. भेटू आपण आपल्या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय.